नमस्कार मित्रांनो, आज आपण अमेरिकेच्या एका रस्त्यावरून चालत आहोत आणि संध्याकाळी अ, सूर्यास्त होण्याची वेळ आहे. हा ब्रिज बघत आहे आणि ह्या ब्रिजवरती असणारी ट्रॅफिक यंत्रणा आणि ब्रिजच्या खालचा एक हायवे. अमेरिकेमध्ये वाहनंही अगदी सुसाट वेगानं वाहत वेगानं चालवली जातात, परंतु या देशामध्ये एक खासियत आहे की इथं कुठंही ट्रॅफिक पोलिसांचं कंट्रोल नाही. ट्रॅफिक यंत्रणेवरती कोणत्याही प्रकारचा खर्च या देशामध्ये होत नाही. या देशामधील नागरिक इथले दिलेले सरकारने घालून दिलेले नियम काटेकोरपणे पाळण्याचा तंतोतंत प्रयत्न करतात. हे लोक कसे नियम फॉलो करतात आणि हे विदाऊट पोलीस हे ट्रॅफिक कसं कंट्रोल केलं जातं हे न सुटलेलं कोडं आहे. या देशामध्ये जर तुम्ही नियम.